मुंबईमध्ये CNG पुरवठा विस्कळीत झाल्याचा फटका सामान्य मुंबईकर आणि ठाणेकरांना बसलेला आहे. मुंबईतल्या बहुतांश रिक्षा आणि टॅक्सी सीएनजीवर चालतायत. सीएनजीच नसल्यानं शेकडो टॅक्सी आणि रिक्षा आजही रस्त्यावर उतरल्या नाहीयेत. त्यामुळे सलग तिसऱ्या दिवशी मुंबई आणि ठाणेकरांचे हाल होत आहेत. ओला उबरही बुकिंगला मिळत नाहीयेत. CNG तुटवड्यामुळे मुंबईकरांना नाहक मनस्ताप सहन करावा लागतोय. गेल कंपनीची CNG पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनच्या दुरुस्तीची काम अजूनही पूर्ण झालेलं नाहीये. आज बिघाड दुरुस्तीचं होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आज कदाचित हा पुरवठा सुरळीत होऊ शकतोय.
त्यामुळे वाहन पुरवठा जो आहे तो खंडित झालेला आहे.
तर मुंबईमध्ये CNG पुरवठा विस्कळीत झाल्याचा फटका सामान्य मुंबईकर आणि ठाणेकरांना बसलेला आहे. मुंबईतल्या बहुतांश रिक्षा आणि टॅक्सी सीएनजीवर चालतायत. सीएनजीच नसल्यानं शेकडो टॅक्सी आणि रिक्षा आजही रस्त्यावर उतरल्या नाहीत.
CNG या ठिकाणी अजूनही काही
आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्यासोबत आहेत. सीमा, मुंबईमध्ये CNG पुरवठा विस्कळीत झाला आणि त्याचा फटका मुंबईकर आणि ठाणेकरांना बसलेला आहे. आजही अनेक रिक्षा आणि टॅक्सी रस्त्यावर उतरलेल्या दिसत नाहीये.
नक्की श्वेता, मागील 2 दिवसांपासून गॅस पाईपलाईनच्या दुरुस्तीचं काम सुरू आहे. कधीपर्यंत पूर्ण होणार हे अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. मात्र याचा फटका सर्वसामान्य जनतेला बसतोय, तर सोबतच रिक्षा चालक आणि टॅक्सी चालकांना सुद्धा बसताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता या ज्या रांगा आहेत मागे CNG भरण्यासाठी दादर इथल्या भारत पेट्रोलियमच्या बाहेर लागलेल्या आहेत. सकाळी 5 वाजल्यापासून टॅक्सी ज्या आहेत या रांगेमध्ये आहेत CNG भरण्यासाठी. खरं तर मागील 2 दिवसांपासून हीच परिस्थिती आपल्याला CNG petrol पंपाच्या बाहेर जी आहे ती पाहायला मिळते. आता रांगा लावून सुद्धा पेट्रोल पंपमध्ये CNG उपलब्ध नसल्यामुळे आता पुढील काही तास या गाड्यांना, या टॅक्स्यांना थांबावं लागणार आहे. आता याचा थेट परिणाम सर्वसामान्य नागरिकांवरती सुद्धा होतोय, कारण आता शाळेत जात असताना विद्यार्थ्यांना, सोबतच कामावर जात असताना मुंबईकरांना याचा मोठा फटका जो आहे तो पाहायला मिळतोय. कारण टॅक्सी नसल्यामुळे ओला उबेर थांबत नाहीये, ओला उबेर बुक होत नाहीये, सोबतच टॅक्सी सुद्धा थांबत नाहीये, लोकांना ऑटो मिळत नाहीये. तर त्यामुळे नागरिकांना तर एकीकडे त्रास होतोय, तर दुसरीकडे टॅक्सी चालक आणि रिक्षा चालकांचं सुद्धा जे रोजचं आर्थिक गणित आहे ते सध्या बिघडलेलं आहे. ही आता गर्दी आपण पाहतोय CNG petrol पंपावरची गर्दी आहे. मागील 4 तासांपासून हे जे टॅक्सी चालक आहे ते CNG भरण्यासाठी पेट्रोल पंपाच्या बाहेर या रांगेत जे आहेत ते उभे आहेत. मात्र इथे जी परिस्थिती निर्माण झाली आहे ती मात्र वेगळी आहे. यांचं असं म्हणणं आहे की आता पेट्रोल पंप CNG या ठिकाणी उपलब्ध नाही, त्यामुळे काही तास आता पुन्हा या सगळ्यांना थांबावं लागणार आहे. मुंबईमध्ये काही मोजकेच CNG petrol pump सध्या खुले आहेत किंवा त्या ठिकाणी CNG उपलब्ध आहेत. इतर जे CNG petrol pump आहे त्या ठिकाणी CNG उपलब्ध नसल्यामुळे इतर स्टेशनवरती याचा मोठा ताण जो आहे तो पडलेला आहे. काही ठिकाणी म्हणजेच प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी CNG सध्या उपलब्ध आहे त्या त्या ठिकाणी 1.5 किलोमीटरपर्यंत टॅक्सी आणि ऑटोच्या लांबच लांब रांगा ज्या आहेत ते वाहनांच्या आपल्याला पाहायला मिळतात. आता ही सकाळची परिस्थिती आहे, दिवसभर नक्की काय चित्र असतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण काल जी माहिती मिळत होती त्या माहितीनुसार की आज दुपारपर्यंत खरं तर काम पूर्ण होणार, दुरुस्तीचं काम पूर्ण होणार आणि त्यानंतर CNGचा पुरवठा हा सुरळीत केला जाणार. मात्र सध्या तरी परिस्थिती आपल्याला तशी पाहायला मिळत नाही. त्यामुळे आज मुंबईकरांची गैरसोय होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते, कारण परिस्थिती जी आहे ती प्रत्येक तासाला जी आहे ती बिकट होताना पाहायला मिळतात आणि वाहनांच्या रांगा या लांबच लांब होताना आपल्याला पाहायला मिळतात.
हो
एकीकडे टॅक्सी उपलब्ध नाहीये, ऑटो उपलब्ध नाहीये, तर दुसरीकडे ओला उबेर सुद्धा बुक होत नसल्यामुळे आज सुद्धा
हो नक्कीच सीमा, तर आता हा पुरवठा नेमका कधी सुरू होणार आहे याकडे सगळ्या मुंबईकरांचं लक्ष लागलेलं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.